तर नमस्कार मित्रांनो, गुंड-पाटील गोट फार्म मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आणि सगळ्यांचं सगळ्यात महत्त्वाचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. मला वाटतं जवळपास दोन अडीच महिने झाला आपण लाईव्ह घेतलेलं नाही आहे. तर जे काय आज डाऊट आहेत ते आपण लाईव्हमध्ये कव्हर करणार आहे आणि क्लिअर करणार आहे, दोन्ही गोष्टी स करणार आहे सोबत. तर सगळ्यात पहिलं कोण कुठून आपलं लाईव्हमध्ये जॉईन झालं आहे तर परिचय द्या थोडासा थोडक्यात. एक तास लाईव्ह घेऊ आपण, आठ ते साडेआठ, अर्धा तास ते पाऊण तास. आता साडेसात वाजलेले आहेत, साडेसात ते आठ घेऊया, नसेल तर साडेआठ, एक तास तरी घेऊया मिनिमम. तर जे कोणी लाईव्हला जॉईन झाले सगळ्यात पहिला आपला परिचय थोडक्यात टाका, नाव आणि कुठून बघताय. भरपूर दिवस झाला आपण लाईव्हमध्ये आलेलो नाहीये, जवळपास दोन महिने प्लस होऊन गेले. तर आज वेळ आहे म्हटल्यावरती भेटणं लाईव्हला. हम्म सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. परिचय टाका, कुठून बघताय काय. सातारा, ओके. चैतन्य पवार, सातारा. काय डाऊट्स असतील तर विचारू शकता. वेळ लागणार थोडंसं लाईव्हमध्ये लोक जॉईन व्हायला, कारण भरपूर दिवस झाला लाईव्ह घेतलं नाही आपण. प्रत्येक रविवारी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करतो पण नाही होत. तर कोण कुठून आहेत आपला परिचय टाका, कुठून बघताय, व्हिडिओ कसे वाटतात, त्याच्यानंतर माहिती कशी वाटते, त्याच्यानंतर काय डाऊट्स असतील तर विचारा. लाईव्हमध्ये आपण त्याच्यावरती बोलणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा, माझा आवाज येतोय का तुम्हाला? कमेंट करा. आवाज येतोय का? आवाज येतोय का सांगा सगळ्यात महत्त्वाचं. आवाज येतोय का? कमेंट करा, कमेंट केल्याशिवाय समजत नाही. सर, किती शेळीपासून सुरुवात केली पाहिजे? आपल्यावरती डिपेंड आहे तुम्ही कुठलं शेळी पालन करताय आणि कितीपासून क्वांटिटी. आता मी तर दोन शेळ्यांपासूनच चालू केलेलं आहे बिटलचं. तर आता माझ्याजवळ लहान मोठी संख्या वीस बावीस आहे. त्याच्यामध्ये काही उस्मानाबादी आहेत, काही बिटल क्रॉस आहेत, काही प्युअर बिटल आहेत.
भरपूर लोक जॉईन झालेत, फक्त कमेंट्स करा, विचारा काय प्रश्न असतील मनामध्ये, डाऊट्स काय असतील तर. आणि कुठून बघताय सगळ्यात महत्त्वाचं कमेंट करा. भरपूर दिवस झाला आपण लाईव्ह आलो नाही, आज आलेलो आहे, आज टाइम भेटलेला आहे. माहिती कशी वाटते काय, त्याच्यानंतर अजून काय डाऊट्स असतील तर विचारत चला, काय चुकलं तर सांगत चला कमेंट्समध्ये. भरपूर लोक जॉईन झालेत. सगळ्यात पहिले लाईक करा सगळ्यांनी. सगळ्यांनी आवडत असेल तर, आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा सगळ्यात महत्त्वाचं. तुमचे क मला डाऊट्स येत नाही येत, कमेंट्स येत नाही येत, कोणाचे काय डाऊट्स नाही येत का? एक एकच आहेत चैतन्य पवार म्हणून, त्यांनीच तेवढं कमेंट्स केलेले आहे की बाबा शेळीपालन कसं सुरुवात करायची नवीन. त्यांना पण सांगितलं की बाबा तुमच्यावरती डिपेंड आहे की कुठलं शेळीपालन करताय. बिटल, उस्मानाबादी, गावरान आहे, सोजत आहे, काटेवाडे आहे, भरपूर प्रकारचे शेळीपालन आहेत. जे लाईव्हला जॉईन झाले त्यांनी कमेंट्स करा. कुणाचे काही डाऊट्स असतील तर लाईव्हमध्ये विचारत चला, विचारत चला म्हणतोय अजून पण. भरपूर लोक जॉईन झाले नाहीत. मी मोबाईलमध्ये पण लाईव्ह बघतोय, कुणाचे काय कमेंट्स आहेत ते चेक करतोय. कुणाचे काही डाऊट्स असतील तर विचारा. लोक येत आहेत जात आहेत, एका येत आहेत जात आहेत, फक्त बघतायत. तर माझं म्हणणं आहे की फक्त बघू नका, काही डाऊट्स असतील तर विचारा. When goats with Beetal bulk the village goat. Shubham, अरे यार, नेटवर्क इश्यू का व्हायलाय? गावरान शेळीला बिटल बोकड भरल्यावर. बर, तर गावरान शेळीला जर बिटल बोकड भरला तर विषय असा आहे की चांगला रिझल्ट भेटतो. जसं की जर सांगायचं गेलं तर जेवढी तिच्या आईची दुधाची कॅपॅसिटी आहे त्याच्यापेक्षा एक वीस टक्के दुधाची कॅपॅसिटी तिची वाढवून येते फर्स्ट टायमर शेळीलाच. त्याच्यानंतर काय, दहा बिटल घेतल्या तर किती पैसे लागतील? नाही, एवढं पॉसिबल नाही आहे. जर बिटलच्या शेळ्या घ्यायच्या म्हटलं तर आपल्याला छोट्या पायरीपासून मोठ्या पायरीपर्यंत जावं लागेल. जसं जर बघायला गेलं तर पाठी घ्या सगळ्यात पहिलं. त्याच्यानंतर तुम्ही हळूहळू पहिल्यांदा शेळ्या आणि पाठी दोन्ही सोबत घ्या, जेणेकरून तुम्हाला अनुभव दोन्हीचा पण येईल की बाबा पाठींना किती वेळ लागतो डेव्हलप व्हायला, काय करावं लागतं काय नाही. तसं शेळ्यांचं कसं आहे, शेळ्या तुम्ही क्वालिटीनुसार रेट आहेत. जसं बघायला गेलं तर पंचवीस हजारापासून पण शेळी भेटते, ती दीड दोन लाख अडीच लाख तीन लाखापर्यंत पण भेटते. क्वालिटीनुसार रेट आहेत. पाटींचं पण तसंच आहे, मिनिमम वीस हजारापासून पाटींची स्टार्टिंग आहे, ती पूर लाख दीड लाखापर्यंत पण आहे. तर तुमच्यावरती डिपेंड आहे तुम्ही कसं करताय शेळीपालन. अजून कुणाचे काही डाऊट्स असतील तर विचारू शकता. दहा बिटल शेळ्या मी जसं सांगितलं मगाशी तर क्वालिटीनुसार रेट आहेत. पंचवीस हजारला पण एक शेळी भेटेल तुम्हाला दीड दोन महिन्याची गाभण, पंचेचाळीस हजारला पण दोन अडीच तीन महिन्याची गाभण भेटेल. मग त्याच्यावरती डिपेंड आहे. अजून कुणाचे काय डाऊट्स आहेत विचारत चला, फक्त थांबू नका, मी बघतोय खाली. हे बघा मोबाईलमध्ये डाऊट्स विचारत चला, फक्त बघू नका.
चाल पुढं तुला रगाड.